देशभरात लोकसभा निवडणुकांची सुरुवात झाली असून महाराष्ट्रातील पहिल्या टप्प्यातील मतदान पार पडलेलं असून उद्या सकाळी अकरा ते दोन वाजेच्या दरम्यान शिर्डीचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज भरणार असून महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. याच पार्श्वभूमीवर दुपारी राहता शहरात भव्य सभा आयोजित करण्यात आली असून या संदर्भातील माहिती पत्रकार परिषद घेत नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी दिली आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार माननीय खासदार लोखंडे साहेबांचा उमेदवारी अर्ज उद्या साधारणपणे अकरा ते दोनच्या दरम्यान राहता या प्रशासकीय कार्यालयामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि महायुतीच्या सर्व पक्षांच्या प्रमुख पदाधिकारी आणि हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आपल्या राहताच्या कार्यालयामध्ये उमेदवारी अर्ज सादर केला जाणार आहे. साधारणपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळचं जे काही वीरभद्र मंदिर आहे, बाजार मैदान आहे, त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते एकत्रित होतील. त्या ठिकाणी जमलेल्या जनसमुदायाला संबोधित पण केलं जाईल आणि उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केला जाईल. ही माहिती देण्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी खास बोलवलेलं होतं.
भविष्यात कोणकोणते नेते या शिर्डी लोकसभा मतदारसंघात सभा घेतील, काय नियोजन?
मला वाटतं की पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणं याला कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये राज्य पातळीवरचे आणि देश पातळीवरचे पण नेते या ठिकाणी निश्चितपणे संबोधित करतील.
दरम्यान या पत्रकार परिषदेत दादा भुसे यांनी नाशिकच्या लोकसभेच्या उमेदवारी तिढ्यावर आपलं भाष्य केलंय. नाशकात असा कोणताही विषय नसून ठाण्याची आणि नाशिकची जागा परंपरागत शिवसेनेची असल्याचं दादा भुसे म्हणालेत. भाजपचा ठाणे द्या असा कोणताही प्रस्ताव नसून ठाणे किंवा नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची मोदींना पंतप्रधान करण्याची मानसिकता असल्याची माहिती दादा भुसे यांनी यावेळी दिली.
माझ्या माहितीनुसार तर असा काही विषय नाही. नाशिकची जागा किंबहुना ठाण्याची पण जागा ही परंपरागत शिवसेनेची आहे.
आणि या संदर्भातला निर्णय वरिष्ठ नेते सकारात्मक करतील.
आता उमेदवारी जाहीर करण्यास जो उशीर होतोय त्याचा कुठेतरी फटका महायुतीला बसण्याची शक्यता आहे, कारण महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाले आणि त्यांनी प्रचार सुद्धा सुरू केलेला आहे.
आता ही वस्तुस्थिती आहे की थोडंसं उमेदवार घोषित व्हायला काही दिवस उशीर झालेला आहे, परंतु नाशिक असेल, ठाणे असेल, किंबहुना संपूर्ण महाराष्ट्र पातळीवर एकंदरीत जनतेची मानसिकता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ करणं,
तसेच छगन भुजबळांनी घेतलेली माघार ही नाराजीतून नसल्याचं त्यांनी बोलताना म्हटलंय. यावेळी बोलताना दररोज सकाळी त्यांचा भोंगा वाजतो असं म्हणत संजय राऊतांवर खोचक टीका देखील केली आहे.
त्याला काँग्रेसच्या पटोले साहेबांनी प्रतिक्रिया पण दिलेल्या आहेत. आणि आमचं जे नारद मुनी आहे ना, तो नारद मुनीने हेच उद्योग केलेले आहेत. काहीतरी खोटी स्वप्न दाखवायचे आणि दिशाभूल करायचे. नारद मुनी माहिती आहे ना, दररोज सकाळी उठल्याच्या नंतर भोंगा वाजवतो ना.
त्यांच्यामुळेच.
प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahmednagar.